पिंपळनेरमध्ये हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत भव्य तिरंगा रॅली. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर देशभरात हर घर तिरंगा अभियान उत्साहात सुरू आहे. याच अभियानाचा एक भाग म्हणून पिंपळनेर शहरात भारतीय जनता पार्टीच्या विविध आघाड्यांनी भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन केले होते. या रॅलीचा मुख्य उद्देश क्रांतीवीरांना अभिवादन करणे आणि समाजामध्ये राष्ट्रभक्तीची भावना निर्माण करणे हा होता. यावेळी भाजपा पिंपळनेर ग्रामीण मंडळ, शहर मंडळ, युवा मोर्चा, महिला आघाडी आणि दलित आघाडीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत 13 ते 15 ऑगस्ट 2025 या काळात प्रत्येक भारतीय नागरिकांनी आपल्या घरावर अभिमानाने तिरंगा ध्वज फडकविण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. नगर परिषद पिंपळनेर येथून सुरू झालेल्या या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने राष्ट्रप्रेमी नागरिक सहभागी झाले होते. शहरातील प्रमुख मार्गावरून ही रॅली जात असताना भारत माता की जयच्या घोषणांनी पिंपळनेर शहर दुमदुमून गेले. गांधी चौकात या रॅलीचा समारोप करण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या आदेशानुसार आज पिंपळनेर ग्रामीण मंडल आणि पिंपळनेर शहर मंडळाच्या वतीने हर हर घर तिरंगा या रॅलीचं आयोजन करण्यात आलं आणि त्या रॅलीमध्ये स्वच्छता आणि स्वतंत्रता उत्सव हा मानण्यात आला. प्रत्येक घरात, घराघरात हा उत्सव साजरा करावा म्हणून प्रत्येकाने आपल्या घरावरती 3 दिवसपर्यंत राष्ट्रीय ध्वज उभारून त्याला सन्मान करावा असं त्यांनी पंतप्रधानांच्या आदेशानुसार आम्ही आज पिंपळनेरमध्ये केलं. त्यानंतर पिंपळनेरमध्ये आज जी रॅली झाली त्याला खूप उत्स्फूर्तप्रमाणे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि ही आयोजक म्हणून पिंपळनेर मंडळ ग्रामीण, पिंपळनेर मंडळ शहर आणि युवा मोर्चा पिंपळनेर मंडळ यांच्या वतीने आयोजित करण्यात आली होती आणि ती फार छान झाली. एवढं बोलून संपतो.